बुलढाणा जिल्ह्यातील रुईखेड मायंबा येथे चर्मकार महिलेला मारहाण केल्याच्या निषेधार्थ चर्मकार संघटनेचा जिल्हाधिकाऱ्यालयावरती निषेध मोर्चा. बुलढाणा जिल्ह्यातील रुईखेड मायंबा येथे एका चर्मकार महिलेला मारहाण झालेली असताना या महिलेवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तसेच त्या महिलेचे व कुटुंबाचे पुनर्वसन करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा अशी मागणी करून माजी मंत्री नितीन राऊत तसेच चर्मकार संघटनेचे अध्यक्ष व माजी मंत्री बबनराव घोलप यांनी इतर संघटनेचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली बहुजन व चर्मकार संघटनेचा मोर्चा जिल्हाधिकाऱ्यालयावर काढण्यात आला. या मोर्चामध्ये विविध संघटनेचे हजारो लोक सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला होता.
फासणारी आहे आणि अशा प्रकारची दुर्दैवी घटना घडत असताना महाराष्ट्र सरकार हे उघड्या डोळ्यांनी बघणं म्हणजे कुठेतरी पुरोगामी तत्वाला बाजूला सारण्यासारखा प्रकार आहे. त्यामुळं राज्य सरकारनं या ठिकाणी खंबीरपणे भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी केवळ एकच समाज एकवटला नाही तर अख्ख्या दलित समाजावर अन्याय होतो आहे आणि त्यामुळं नागपूरवरून मी विशेष या ठिकाणी बबनरावांना विनंती करून आलो की तुम्ही एकटे नाही आहात. या ठिकाणी पूर्ण राज्यातला, देशातला दलित समाज हा बबनराव तुमच्या पाठीशी उभा आहे आणि न्याय मागण्यासाठी पुढे सरसावलेला आहे. जेव्हापासनं केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सरकार आली तेव्हापासनं या देशामध्ये ॲट्रॉसिटीची संख्या मोठ्या प्रमाणात वाढीस लागलेली आहे.